नमस्कार. 23 तारखेला मैदान होतंय मोरगाव या ठिकाणी आणि ते मैदान एक मानाचं मैदान म्हटलं जातं. त्या मानाच्या मैदानात एक 15 पैरे आपण निवडलेले आहेत. आणि तुम्ही बघितलं, पेडगावचं पैरं खरंच केलं होतं आपण, माळशिरसचं पण पैरं खरंच केलं होतं. नक्कीच आता पण पैरं खरंच होणार. आपण प्रथम घेतोय पैरा भारत केसरीचा मानकरी असलेला बिंजोडचा बादशाह मथुर. मथुरचा पैरा आहे लाडू, जो पब्लिकचं भिताड समजलं जातं आत्ता बैलगाडा क्षेत्रामध्ये. नक्कीच एक टॉपचा पैरा मथुर आणि लाडू. एक 2 नंबरचा पैरा टॉपचा आहे पैरा. या गाडीला रोखणं कठीण असतं. मुंबईची गाडीचा दबदबा या. भोंगा आणि घोटचा सर्जा ही जोडी पळताना दिसेल. कारण तुम्हाला माहिती आहे या बैलगाडा क्षेत्रात एक भोंगा प्रत्येक मैदानामध्ये गुलालामध्ये आहे. नक्कीच येणारे फ्युचर त्याचं चांगलं आहे त्या भोंगाचं. 3 नंबरचा पैरा घेतो विठ्ठलांचा घरचा साज पळणार आहे आता. पैरा फुटून पळला माळशिरसला, निकाल हाती नाही आला. नक्कीच तेजा दिवाण्या एक महाराष्ट्राची लाडकी जोईला आहेत आता ते. या बैलगाडा क्षेत्रातला देव माणूस विठ्ठल नाना यांचा घरचा साज पळतोय तेजा आणि दिवाण्या. 4 नंबरचा पैरा एक टॉपचा पैरा आहे चिमण्या आणि चिक्या. गाडीवरती ड्रायव्हर असतील आटील ड्रायव्हर तामखाडा किंवा शाकीर भाई. नक्कीच ही जोडी पण एक टॉपचाच पायरा झाला आहे. कारण तुम्हाला माहिती आहे एक मानाचं मैदान आहे ते मोरगावचं. भले त्या किताबाचं नाव नसेल परंतु मोठं, परंतु ते मैदान एक जुनं आणि जाणतं मैदान आहे. 5 नंबरचा पायरा आहे पाखऱ्या आणि लखन हीच जोडी पळते. माळशिरसला जोडी जी पळालेली एक तोंडावरती निकाल थोडासा घेतला होता तो म्हणजे आपल्या Kiran कालगाव शालगावकरांचा तो बैल सगळ्यांना माहीत आहे. 6 नंबरचा पैरा आहे शाकीर भाई यांचा घरचा साज. त्यांनी सांगितले आता गाडी नाही फोडून पळणार. गाडी फोडून पळली की त्यांना अंदाज लागेल त्या बैलांचा. राजा सम्राटबद्दल बोलतोय आपण. नक्कीच राजा सम्राट वर्चस्व गाजवतील का बघूया त्या मैदानामध्ये. 7 नंबरचा पैरा आहे हरण्या 722 आणि जलवा छत्रपती संभाजीनगरचा. टॉपची जोडी आहे बरं का, कारण की हरण्या उजव्या खांदी पळतो, हा जलवा दोन्ही खांदी पळतो. नक्कीच बघूया काय होतंय त्या मैदानामध्ये समजेल. 8 नंबरचा पायरा आहे मोठ्या मैदानाचा, दोन्ही पण वसताच दोन्ही पण.
शंभू आणि रायफल 8181 ही जोडी पळताना दिसेल त्या मैदानामध्ये, कारण ते मैदान जे आहे पारदर्शक मैदान आहे, चांगलं मैदान आहे, जुनं जाणतं मैदान आहे. 9 नंबरचा पैरा आहे सिकंदर 8181 आणि सोन्या 2211. खूप छान जोडी आहे. नक्कीच गाडी जर व्यवस्थित जर चालवली, ड्रायव्हर जर व्यवस्थित असेल तर गाडीला पण रोखणं कठीण आहे, चांगली गाडी पळेल. 10 नंबरचा पैरा हा कायम असतोच, ही गाडी कायम फुटून नाही पळत. गजा 4x4 आणि वादळ मानगरकरांचं ही गाडी गुलालामध्ये असते, परंतु बघितलं थोडासा बॅड पॅच आपण जोडीचा चालू आहे अलीकडे. बघूया 11 नंबरचा पायरा आहे, सगळ्यांच्या मनातली जोडी, महाराष्ट्राची लाडकी जोडी. जुनी बैल आहेत तरीही पळतात, अजून मालकाच्या नावासाठी पळतात. भारत आणि सुंदर, Kiran कालगाव शाळगावकरांचा भारत आणि भारत सोबत पळतोय मांगडे तात्यांचा सुंदर बॉस. 12 नंबरचा पायरा आहे पोलीस, जो बैल अलीकडे चर्चेत आलाय त्याच्याच पायरा असू शकतो चित्र्या. चित्र्या माहित आहे तुम्हाला, 2 चित्र्या आहेत. तो चित्र्या जो घरणिकेच्या राजासोबत पळालेला तो चित्र्या आहे. 13 नंबरचा पैरा आहे स्वराज. स्वराज आणि शिरसवडीची रायफल एखाद्या वेळेस पैरा हा होऊ शकतो, कारण स्वराजला अलीकडे खूप स्पीड वाढले. मध्यंतरी आत्ता तो आजारी होता, परंतु त्याच जोशात पळतोय, तोच मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रात करतोय. येणारं फ्युचर खूप मोठं आहे त्या बैलाचं स्वराजचं. आणि रायफल तर तुम्हाला माहितीच आहे, रायफल शिरसवडीची चांगलीच पळते. 14 नंबरचा पैरा, बॅड पॅचमधून चाललेत हे बैल, नक्कीच गुलाल मिळावा त्यांना. कॉकटेल आणि पिस्टन हा पैरा होतोय. आणि 15 नंबरचा पैरा बकासूर. बकासूरचा पैरा कोण होऊ शकतो? 3 ऑप्शन आहेत आपल्याकडे, 3 बैल आहेत. मी तुम्हाला पेडगावचा पण पैरा सही केला होता, माळशिरसचा पण पैरा सही केला होता. सगळ्यांना माहित आहे माळशिरसमध्ये मी पैरा हा 3 ते 4 पैरे सांगितले, त्यातला एक सांगितला, नंतर शेवट सांगितलं की सर्जाच आहे घोटचा आणि तोच पळा होता नक्की. बघा आता पळू शकतो घाणंदकरांचा बब्या, वाटेगावकरांचा बादल किंवा निंबाळकर सरांचा अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा हा पायरा असू शकतो बकासूरचा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.